तर मित्रांनो, आज रविवार असा आणि हे रविवारचं बघा आज काय आमच्याकडे बेता ऑमलेट पाव. कांदो मिरची कापलेली असा, हे ऑमलेट टाकलेला, मसाला वगैरे घेतलेलो असा पाव आणलेले आहेत. आणि हय चालली आहे चपातीची तयारी रविवारची. ऑमलेट पाव चालू आहे. आकडे आमची आई बघा, आई आमची खाता ऑमलेट पावा. कसं झालो आगे? चांगलो हा काय? बरो हा ऑमलेट पाव. आणि एका मोबाईल होयो, एका दिवस रात्र मोबाईल हो बघा. आणि हे दुबईवाले शेड आहे बघा, उघडे बंब. चला तर आता तुमका दाखवतो मी रेसिपी ऑमलेट पावची. आणि दुपारची रेसिपी काय आहे शीतल?
मटन.
बकऱ्याचं मटण ताईच्या हातचं. तर येवा तर मंडळी, आपण आता खातो आता ऑमलेट पाव. आज रविवार असा, तर या तुम्हाला दाखवतो. आता आपण कांदा घेतला, थोडा कांदा, मिरची, आणि इकडे बघा इकडे मसाले आहेत. हे बघा, आपण मसाला घेतला, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद. त्यानंतर आपल्याकडे अंडा आहे, आता आपण अंडा टाकून घेऊ त्याच्यात. आता अंडा मिक्स करून घेऊ. आता गॅस आपला चालू आहे, आता आपण तेल टाकूया. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये हे टाकून घेऊ मिश्रण. आपण पाव आणलेले आहे, पाव आपल्याला गरम करायचे आहे. आपण पाव गरम करताना थोडासा त्याच्यात मसाला टाकायचा, म्हणजे थोडासा स्पायसी होऊन जातो बघा असा.
चला तर आता आपण तो ऑमलेट पाव रेडी झालेला आहे आपला. थोडासा कांदा सोप करायचा. आपला ऑमलेट पाव रेडी आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
ते करपलं बघ तिकडे.
बाय. तर या मित्रांनो, ऑमलेट पाव आणि हा राईस बनवला आहे मस्तपैकी. चला तर या जेवायला, मग नाश्ता करायला या.